भगवान श्रीराम आणि माता सीता यांचे स्वयंवर कसे झाले होते? मिथिला नरेश राजा जनकने त्यांची मुलगी सीताच्या विवाहासाठी स्वयंवर ठेवले होते, ज्याचे निमंत्रण त्यांनी महर्षी विश्वामित्रांना सुद्धा पाठवले होते. त्यावेळी भगवान श्रीराम आणि लक्ष्मण महर्षी विश्वामित्रांबरोबर त्यांच्या आश्रमात होते. त्यामुळे त्यांनी असा विचार केला की भगवान श्रीराम आणि लक्ष्मणला सुद्धा मिथिलामध्ये त्यांच्याबरोबर गेलं पाहिजे. त्यानंतर महर्षी विश्वामित्र राम आणि लक्ष्मण बरोबर मिथिला नगराला पोहोचले. तिथे राजा जनक अतिथी रूपामध्ये त्यांचे स्वागत करतात. राजा जनक विश्वामित्रांना म्हणतात की मला खूप आनंद झाला की तुम्ही आमच्या नगरामध्ये सीतेच्या विवाहासाठी आशीर्वाद द्यायला आले आहे. दुसऱ्या दिवशी राजा जनकच्या महालामध्ये दरबार भरतो, जिथे देवी सीतेचे स्वयंवर होते. देवी सीतेच्या स्वयंवरामध्ये एकापेक्षा एक राजा आणि महाराजा आले होते. देवी सीतेसारख्या सुंदर स्त्रीला पत्नीच्या रूपामध्ये मिळवण्यासाठी मनुष्यच नाही तर कितीतरी देव आणि असुरसुद्धा मानवी रूपामध्ये आले होते. दरबाराच्या मध्यामध्ये भगवान शिव यांचे पिनाक धनुष्य ठेवले होते. ऋषी विश्वामित्रांबरोबर भगवान श्रीराम आणि लक्ष्मण सुद्धा स्वयंवराच्या दरबारामध्ये पोहोचतात. सगळ्या राजांच्या येण्यानंतर राजा जनक त्यांना संबोधित करतात. सीता स्वयंवराची अट. राजा जनक प्रत्येकाला स्वयंवराची अट सांगताना म्हणतात की तुम्ही सगळ्या राजांचं माझी मुलगी सीताच्या स्वयंवरामध्ये स्वागत आहे. आज हे स्वयंवर जिंकण्याची अट ही आहे की जो महारथी समोर ठेवलेल्या भगवान शिव यांच्या पिनाक धनुष्याला उचलून त्याच्यावर दोरी चढवून तो तोडेल, त्याच्याबरोबरच माझी मुलगी सीताचा विवाह संपन्न होईल. तुमच्या सगळ्यांना ही प्रार्थना आहे की एक एक करून या आणि भगवान शिव यांच्या धनुष्याला उचलून शक्तीचा परिचय द्या. राजा जनकची ही घोषणा ऐकून सगळे राजा एक एक करून पुढे येतात आणि धनुष्याला उचलण्याचा प्रयत्न करतात. पण भगवान शिव यांच्या या धनुष्याला उचलणे तर दूरच, कोणी त्याला हलवूही शकले नाही. खूप वेळ निघून गेल्यानंतर सुद्धा जेव्हा कोणीही राजा त्या धनुष्याला हलवू शकला नाही, तेव्हा महाराज जनक यांना राग आला. त्यांना असं वाटू लागलं की कोणीही हा शिवधनुष्य उचलू शकणार नाही आणि त्यांची मुलगी सीता अविवाहित राहील. असा विचार करून त्यांनी तिथे उपस्थित असलेल्या सगळ्या राजा आणि महाराजांची निंदा करायला सुरुवात केली की त्यांच्यामध्ये कोणीही लायक पुरुष नाही जो त्या शिवधनुष्याला उचलू शकेल. राजा जनकचे असे अपमान करणारे बोलणे ऐकून लक्ष्मणला खूप राग येतो आणि ते तो भगवान श्रीराम आणि रघुकुलचा अपमान समजतात. लक्ष्मण राजा जनकला ललकारायला लागतात की राजा जनक लक्ष्मणच्या आणि भगवान श्रीराम यांच्या तिथे उपस्थित असूनही पूर्ण सभेला अयोग्य कसं म्हणू शकतात. तेव्हा ऋषी विश्वामित्रांनी लक्ष्मणला शांत केले आणि भगवान श्रीरामांना धनुष्यावर बाण चढवायला सांगितला. भगवान श्रीराम विनम्र भावाने ऋषी विश्वामित्रांना प्रणाम करून शिवधनुष्याच्या दिशेने जातात. तेव्हा तिथे उपस्थित असलेले राजा त्यांची चेष्टा करू लागले, कारण असं म्हटलं जातं की त्यावेळी भगवान श्रीराम यांचे वय 16-17 वर्ष होते.
त्यामुळे तिथे उपस्थित असलेले सगळे राजा त्यांना चिमणी डोंगर उचलायला चालली असं म्हणू लागले आणि त्यांची चेष्टा करत होते. भगवान श्रीरामांनी तोडले धनुष्य. भगवान विष्णूंचे अवतार भगवान श्रीराम सहर्ष भावनेने धनुष्याच्या पाया पडतात आणि फक्त एकाच हाताने शिवधनुष्य उचलतात. ते पाहून तिथे उपस्थित असलेले सगळे राजा महाराजा आश्चर्यचकित होतात. तेव्हाच भगवान श्रीराम धनुष्याची दोरी ओढतात, ज्यामुळे तो शिवधनुष्य तुटतो आणि स्वयंवराच्या अटीनुसार देवी सीता आणि श्रीरामांचा विवाह होतो. माता सीता भगवान श्रीरामांना वरमाला घालते आणि भगवान श्रीरामांना आपल्या पतीच्या रूपामध्ये स्वीकार करते. हे पाहून राजा जनक आणि त्यांच्या परिवारातील लोक यांना खूप आनंद होतो. माता सीता आणि भगवान श्रीराम यांचा विवाह. तेव्हा राजा जनक विश्वामित्रांना शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन करतात आणि माता सीता आणि भगवान श्रीराम यांच्या विवाहाचे पुढील कार्यक्रमाच्या बद्दल विचारतात. विश्वामित्र म्हणतात, हे जनक, हा विवाह तर शिवधनुष्याच्या अधीन होता. धनुष्य तुटल्याबरोबर विवाह तर झाला, पण तरीही तुम्ही तुमच्या कुळाच्या रीतिरिवाजाप्रमाणे पुढील कार्यक्रम ठरवा. ऋषी विश्वामित्रांनी असे सांगितल्यानंतर राजा दशरथ यांच्याकडे निरोप पाठवला जातो आणि त्यानंतर दोन्ही परिवारांनी विचार करून राजा दशरथ यांच्या चारही मुलांचा विवाह राजा जनक यांच्या चारही मुलींशी ठरवला. यामध्ये भगवान श्रीरामांबरोबर माता सीता, भरतबरोबर मांडवी, लक्ष्मणबरोबर उर्मिला आणि शत्रुघ्नबरोबर श्रुतिकीर्तीचा विवाह संपन्न केला जातो. मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.